बाबाजी सद्गुरु दास तुकाराम. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा कराया दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पवन झालो चराचरी. मी कडा कुसरी काहीच नेने, बोलितो वचने अति भाविका, एका जनार्दनी तुमचा दास, जयाची आस पुरवावी, तुमचा अनुग्रह लाभलो, पवन झालो चराचरी. श्री संतांची या माथा चरणावरी,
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 साष्टांग हे करे दंडवत,
साष्टांग हे करे दंडवत, साष्टांग हे करे दंडवत.
गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः, तस्मै श्री गुरुदेव नमः. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु, कृष्णं वंदे जगद्गुरु. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. गुरुचरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, मनोनी गुरुंशी भजावे, रूप ध्यानासी आवे. वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना.
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना।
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 वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना।
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना।
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना।
वंदना वंदना बार बार वंदना, हमारे गुरुदेव को हजार बार वंदना।
आता कोठी धावे मन तुमचे चरण देखिया, भाग गेला शीन गेला अवघा झाला श्री आनंद. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी आपला समस्त भाविक भक्तांच्या सेवेकरिता निवडलेलं पुष्प जगतवंदनीय जगद्गुरु महाराष्ट्राचे भूषण कैवल्य प्रदान करून देणारे जगद्गुरु तुकोबाराय आणि तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग याच यावत मनुष्य देहात आलेल्या समस्त मनुष्य मात्रांना उपदेश करणार आहे. विठ्ठल विठ्ठल. संत महात्मे म्हणतात, आम्ही तुमच्या आपल्या सगळ्यांच्या सर्वसामान्य जीवनात जीवन जगणाऱ्या जीवासारखे जन्माला आलो आणि जन्माला आल्यानंतर कुठेतरी आमच्या जीवनामध्ये बदल घडवून आणणारे महापुरुष भेटले. बाबाजी चैतन्यांसारख्या विभूती आमच्या जीवनात आल्या आणि त्या विभूतींनी आमच्या जीवनात परिवर्तन केलं आणि त्या परिवर्तनानंतर घडलेला हा आत्मसाक्षात्कार तुमच्या पुढे मांडतो. विठ्ठल विठ्ठल. हो, संत महात्मे म्हणतात, आम्ही आधी केले आणि मग सांगितले. पोपटावाणी बोलण्याचा विषय तुकोबाराय म्हणतात आमचा नाही. जर पोपटावारी बोलण्याचा विषय राहिला असता तर जगद्गुरु तुकोबारायांना सहज मात्र रामेश्वर भट्टांनी म्हटलं नसतं, तुकिता तुलनेसी ब्रह्मदूतासी आले,
रामेश्वर म्हणून रामेश्वर आरती तुकारामा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा. सच्चिदानंद मूर्ती, सच्चिदानंद मूर्ती, काय दाखवी आम्हा. आरती तुकारामा.
हो, ज्यांनी छळ करावा आणि छळ केल्यानंतर तुकोबारायांचा अधिकार कळाल्यानंतर रामेश्वर शास्त्रींनी सांगावं, देवात आणि माझ्या तुकोबारायात अंतर आता राहिलेलं नाही, कारण सच्चिदानंद स्वरूप माझे तुकोबाराय झालेले आहेत. आणि अशा सच्चिदानंद स्वरूप तुकोबारायांनी तुम्हा आपल्याला सांगावं की बाबांनो, मनुष्य देहात आलात, मनुष्य देहाचं सार्थक करा, चीज करा, कुठेतरी वाया या देहाला जाऊ देऊ नका. या देहाला जर का वाया घालवायचं असेल तर संतांच्या राहटीने चालले नाही चालले काही संतांना घेणं देणं नाही, पण संत महात्म्यांचं हृदय आईच्या हृदयाला भेटणारं हृदय आहे. आणि म्हणून संतांनी तुम्हा आपल्याकडे पाहिलं आणि पाहिल्यानंतर उद्गार काढले, बुडतसे जन न देखवे डोळा, येतो कडवडा म्हणून येतो कडवडा
म्हणून
बुडतसे जन न देखवे डोळा, बुडतसे जन न देखवे डोळा,
बुडतसे जन देखवे डोळा,
येतो कडवळा
येतो कडवळा म्हणूनिया, येतो कळवळा म्हणूनिया.
हो, एखाद्या व्यक्तीकडे पाहून तुकोबारायांनी उद्गार काढले नाहीत. तुकोबाराय म्हणतात, समस्त ही जीवसृष्टी माझ्या परमात्म्याच्या काळाच्या तडाख्यात जात आहे. क्षणोक्षणाला काळ मात्र या सृष्टीचं दमन करत आहे. प्रत्येक जीवाच्या आयुष्याचं मातेर करणारा काळ प्रत्येकाच्या डोक्यावर भरप भ्रमण करीत आहे. आणि त्या भ्रमण करीत असलेल्या काळाला पाहून साधूंना दया आली. साधूंनी तुमच्या आपल्याकडे पाहिलं आणि त्यांच्या दयेचे जे जे पात्र झाले ते तरुण गेले, यात संदेह नाही. विठ्ठल विठ्ठल. हो, श्रीमंताच्या दयेला पात्र होणारे सगळं जगातले माणसं आहेत, पण साधूच्या दयेला पात्र झालेला एखादा विरळा महात्मा असतो. निळोबाराय साधूंचे दयेचे पात्र झाले. जगनाडे काका साधूंच्या दयेचे पात्र झाले. बंबाजी भट, रामेश्वर भट हे मात्र साधूंच्या कृपेचे पात्र झाले. बहिणाबाई साधूंच्या कृपेचे पात्र झाले. चौदा टाळकरी असणारे ते साधूंच्या कृपेचे पात्र झाले. आणि अशा उच्च कोटीच्या पात्रतेचे महात्मे त्यांचं नाव कधी मिटणार नाही. आणि तशी पात्रता तुमच्या आपल्या अंगी यावी म्हणून तुम्ही आपण सुद्धा शोध केला पाहिजे, साधूंकडे गेलं पाहिजे, साधूंना आपल्या हिताचा विचार विचारला पाहिजे, साधूंना आपली मनाची व्यथा मांडली पाहिजे. तुकोबाराय म्हणतात, मी माझ्या मनाची व्यथा माझ्या साधूंकडे मांडली, साधूंना विचारलं, काही म्या उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण, ऐशे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. विवेकवान असलेले साधू, वैराग्याचा मात्र कडस असलेले साधू, त्यांना सांगावं लागलं की माझा अजून उद्धार झालेला नाही, मी कशाने उद्धार पावेल, अशी कोणची गोष्ट आहे की त्या गोष्टीने मात्र माझा उद्धार.
कई ऐशी दशा येईल माझ्या अंगा, कई ऐशी दशा येईल माझ्या अंगा.
तरी ऐशी दशा येईल माझ्या, तरी ऐशी दशा येईल माझ्या.
चित्त पांडुरंगा
दूर
चित्त पांडुरंगा हो, सामान्यांचं झुरणं वेगळं आहे. सामान्यांनी जर का एखाद्याने एखाद्याच्या शेजारी मात्र भीतीला भीत घेतलं की तो झुरायला लागतो. आपल्याकडे असते तर आपण बी घेतलं असतं. एखाद्या आई माई ताईने कुठेतरी दहा लिटर पंधरा लिटरचं पंचवीस लिटरचं फ्रीज आणलं तर त्या ताईमाईच्या बाजूल्याला बाजूल्याला पाहून ती आतल्या आत झुरते, म्हणावी पोऱ्या कमावता मी बी लई तू. पण साधू महात्मे म्हणतात मला ती झुरणीची गरज नाही, मला झुरणी लागलेली आहे. काही ऐशी दशा येईल माझे अंगा, चित्त पांडुरंगा झुरतसे देवा. अनादी काळापासून विखुट झालेलो मी, तुमचं आणि माझं ऐक्य कधी होईल? काही
पांडुरंगा केव्हा भेट देशी, पार पांडुरंगा केव्हा भेट देशी,
पार पांडुरंगा केव्हा भेट देशी, पार पांडुरंगा केव्हा भेट देशी.
झालो परदेशी तुझ वीण, झालो परदेशी तुझ वीण,
झाले परदेशी तुझ्या वीणा, झाले परदेशी तुझ्या वीणा.
तुझ विना सखा मज नाही कोणी, तुझ विना सखा मज नाही कोणी,
तुझ विन सखा मज नाही कोणी, तुझ विन सखा मज नाही कोणी.
हो, तळमळ लागली पाहिजे, तळमळ. आणि ज्या वेळेला जीवाला तळमळ लागते त्या वेळेला माझा परमात्मा चार भुजा धारण करून भक्ताच्या भेटीला येतो. आणि असा भक्त बनण्यासाठी तुम्हा आपल्याला हा मनुष्य देह भेटलेला आहे. आणि या मनुष्य देहात जर खावं प्यावं घ्यावं नेसावं, कपाटभर कपडा, गोंटभर जीवा, दोन गोंटा गहू, शिजनू नका भर, शिजनू नका भर, अरे काही जेवावं नाही समोर चोकणभर भाकर बी खावाळं मरानंतर काय डुसकली खावडती काही येणार नाही. पण जुरणी लागली पाहिजे देवासाठी, आतून तडमड लागली पाहिजे देवासाठी. देवा कधी
मुझे ऐसी लगन तू लगा दे, मैं तेरे बिना पल ना रहूं। मुझे ऐसी लगन तू लगा दे, मैं तेरे बिना पल ना रहूं।
मुझे ऐसी लगन तू लगा दे, मैं तेरे बिना पल ना रहूं। मुझे ऐसी लगन तू लगा दे, मैं तेरे बिना पल ना रहूं।
मैं तेरे बिना पल ना रहूं, मैं तेरे बिना पल ना रहूं। नशा इश्क वालों को चढ़ा दे, मैं तेरे बिना पल ना रहूं। मुझे ऐसी लगन तू लगा दे, मैं तेरे बिना पल ना रहूं।
मुझे ऐसी लगन तू लगा दे, मैं तेरे बिना पल ना रहूं। मुझे ऐसी लगन तू लगा दे, मैं तेरे बिना पल ना रहूं।
मैं तेरे बिना पल ना रहूं. हम नास मैं तेरे बिना. साधू महात्मा म्हणतात, कवनाचे धनगोत कवनाचे मायबाप, मृग जड व्रत जाईल लया.
अरे साथे आलिया ओळखा शरण धरू, हे साथे आलिया ओळखा शरण धरू. हे नाही तरी संसार जाईल. ओ नाहीतरी संसार जाईल. कोणाचे माय बाप कोणाचे गण गोत, कोणाचे माय बाप कोणाचे गण गोत.
हो, सब समस्त संत महात्म्यांनी एकच निर्णय सांगितला की देवाला ओळखा. देवाला जर नाही ओळखलं तर काही खरं होणार नाही. ज्ञानोबाराय बी तेच म्हणतात, ये साठे आलिया ओडंगा शारंग धरू, नाही तरी संसारू जाईल लया. कौनाचे मायबाप कौनाचे गणगोत, मृग जडवत जाईल लया. लयाला जाणाऱ्या सगळ्या वस्तू आहेत, पण माझा परमात्मा मात्र कधी लयाला जाणारा नाही. ना आधी गेला, ना आत आता जाणार आहे, ना पुढे कधी लयाला जाईल. कारण त्रिकालाबाधित सत्य वस्तू या त्रैलोक्यामध्ये, या जगामध्ये जर असेल तर ती म्हणजे या विश्वाचा मालक आहे. फक्त विश्वाच्या मालकाला पाहण्यासाठी तुमच्या आपल्याकडे दृष्टी असली पाहिजे. काय असली पाहिजे? हा, ज्याच्याकडे दृष्टी आहे त्याला देव दिसतो, त्याच्याशी देव बोलतो, त्याच्याशी देव जेवतो, बसतो, उठतो, खातो, पितो, सगळ्या वस्तू माझा परमात्मा त्या व्यक्तीशी मात्र संलग्न होऊन करतो. पण ज्याने मात्र दृष्टी साधूंकडून घेतली नसेल त्याला देव दिसत बी नाही, त्यांना सपनमा नाही, वचनमा नाही. उलट ब्रह्मा टाकी दे, बोकडे देणं पडी, कोंबडं देणं पडी, अंड देणं पडी. हा, भ्रामक कल्पनेत जीव पडतो पण देव भेटत नाही. कारण संत महात्मे सांगतात, शेंदरी हेंदरी दैवते, कोणत्या पूजिती भूते खेते, आपुल्या पोटाशी रडते, मागतील सीते अवधान. कर्ज कोण मागत? ज्याने थप्प्यावर थप्प्या रचेल तो मागस. मागतो का तो? तो हात पसरवत नाही. तो म्हणतो तुम्हाला पाहिजे ते घेऊन जा, मला मागायची गरज नाही. पण मागणारा तो भिकार चोट असतो आणि भिकार चोटाला देण्यासाठी हा भिकारी जातो.
करा रे.